जेव्हा एखाद्या विमानाचा अपघात होतो तेव्हा संपूर्ण जग एकाच प्रश्नाचं उत्तर शोधायला लागतं की नेमका अपघात झाला कसा, आणि याच प्रश्नाचं उत्तर देण्यासाठी वापरली जाते ती अत्यंत महत्त्वाची गोष्ट, त्याचं नाव आहे Black Box. या ब्लॅक बॉक्समुळे अपघाताचं कारण कळतं. आता तुम्हाला वाटत असेल की Black Box म्हणजे काळ्या रंगाचं उपकरण असेल, पण हे काळ्या नाही तर केसरी रंगाचं उपकरण असतं. कारण अपघातानंतर Black Box शोधायला मदत व्हावी यासाठी केशरी रंग त्याला देण्यात येतो. हा Black Box एवढा मजबूत असतो की एखादा जबरदस्त स्फोट झाला तरी या बॉक्सला काहीच होत नाही किंवा तापमान एक हजार एकशे डिग्री सेल्सिअस इतका जास्त असलं तरी या बॉक्सला काहीच होत नाही. एक हजार एकशे डिग्री सेल्सिअस इतक्या तापमानातही तो टिकून राहतो. एवढंच नाही तर पाण्यात तीस दिवसांपर्यंत टिकून राहतो. यात एक छोटंसं यंत्र असतं जे पाण्यातही तीस दिवसांपर्यंत लोकेशनची माहिती देतं. याशिवाय कॉम्प्युटर सिस्टीमचा वापर करून यातील सर्व माहिती पाहिली जाते. पायलटचं शेवटचं संभाषण, अलारामचा आवाज, तांत्रिक बिघाड याची सर्व माहिती मिळते. त्यामुळे अपघात झाला की पहिले Black Box शोधला जातो. यासाठी एक स्पेशल टीम तयार केली जाते. प्रत्येक विमानाला Black Box नावाचं एक उपकरण असतं. विमानाच्या मागील भागात हे उपकरण ठेवलं जातं. या उपकरणात विमानातील घडामोडी रेकॉर्ड केल्या जातात, जसं की विमानात इंधन पातळी म्हणजे इंधन किती आहे, विमानाची दिशा काय होती, त्याचा वेग किती होता, उंची किती होती, या गोष्टी रेकॉर्ड केल्या जातात. एवढंच नाही तर विमानातील पायलटचे संवाद आणि इतर आवाज देखील रेकॉर्ड होतात. यामुळे विमान अपघातावेळी नक्की काय घडलं होतं, त्यावेळी काय संवाद झाला, पायलट आणि संबंधित व्यक्तींमध्ये काय संवाद घडला हे कळतं, ज्यामुळे विमान अपघाताच्या मूळ कारणापर्यंत पोहोचता येतं. Black Box हा दोन भागात विभागलेला असतो. एक असतं एफ डी आर म्हणजे Flight डेटा Recorder आणि दुसरं असतं सी व्ही आर म्हणजे cockpit voice recorder. F D आरमध्ये विमानातील इंधनाची पातळी, दिशा, वेग, उंची यासह इतर गोष्टी रेकॉर्ड केल्या जातात, तर सी व्ही आरमध्ये पायलटचं संभाषण आणि आजूबाजूचे आवाज रेकॉर्ड केले जातात. एवढं मजबूत आणि अपघाताची माहिती देणारं हे यंत्र कुणी तयार केलं तर याचं श्रेय ऑस्ट्रेलियन शास्त्रज्ञ डेव्हिड वॉरेन यांना जातं. एकदा त्यांच्या वडिलांचा विमान अपघातात मृत्यू झाला होता. त्यानंतर त्यांनी हे उपकरण विकसित करण्याचं ठरवलं. एकोणीसशे पन्नासच्या दशकात त्यांनी याची सुरुवात केली आणि एकोणीसशे साठ पासून Black Box विमानांमध्ये अनिवार्य करण्यात आलं. आजही विमान अपघाताच्या चौकशीत Black Box म्हणजे शब्दात न सांगता येणारी साक्ष ठरते. एक आवाज, एक डेटा जो मृत्यूच्या मागे असलेली कहाणी सांगतो. अहमदाबादमधील विमान दुर्घटनेत विमानातील Black Box शोधून ताब्यात घेण्यात आलाय. आता याच्या माध्यमातून तपास सुरू करण्यात आलाय. त्यामुळे दोनशे पासष्ट जणांचा जीव घेणाऱ्या अहमदाबाद विमान अपघाताचं देखील कारण लवकरच समोर येईल, यात मात्र शंका नाही. याबाबत तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि सरकारनामाला सबस्क्राईब करायला विसरू नका.